नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SRPFसाठी आपण महत्त्वाचे महत्त्वाचे GK, Marathi व्याकरण, त्यासोबत गणित, बुद्धिमत्तेचे सुद्धा सर्व प्रश्न आपण सोडवत आहोत आणि तशाच टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतील किंवा सेम टू सेम एक्झॅक्ट तसेच येतील असे आम्ही प्रश्न काढलेले आहेत. तर आजचा हा जो भाग आहे I think 17वा आहे GKचा. ज्यांनी ज्यांनी अगोदर जे पाहिले नसतील तर पाहून घ्या. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी बॅच जॉईन केलेली नसेल किंवा प्रश्नपत्रिका बाय केल्या नसतील, जवळपास आत्तापर्यंत आपले 5 प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत, म्हणजे 5वी उद्या पब्लिश होणार आहे. तर ज्यांनी ज्यांनी बाय केले नसतील बाय करून घ्या. आपल्या प्रश्नपत्रिकेमधून आणि 1000 GKमधून प्रत्येक पेपराला आत्तापर्यंत जवळपास 10 ते 15-15 प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. पहा पहिला प्रश्न, अल हिलाल हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलं? मौलाना आझाद यांचं हे वृत्तपत्र आहे. त्यासोबत भारताचे पितामह म्हणून कोणाला ओळखतात किंवा म्हटलं जातं? तर दादाभाई नौरोजी यांना म्हणतात. आणि त्यासोबत म्हणजे त्यांनी खूप सारी किताब म्हणा किंवा पुस्तके वगैरे लिहिली. त्यानंतर पुढे पहा, a nation in the making या ग्रंथाचे लेखक सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे आहेत. आणि हे जे रेडमध्ये आहे ते तुमचं काय म्हणतात ॲन्सर आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर स्क्रीनशॉट काढून प्रिंट काढून घ्या किंवा आठवण ठेवा, गॅलरीमध्ये सेव्ह करा. राष्ट्रसभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी होते. आणि त्यानंतर राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास देशभरातून किती प्रतिनिधी आले एवढं डीपमध्ये नाही विचारत, पण टाकला उगाच सहज प्रश्न. 72 मराठी सत्तेचा उदय लक्षात असू द्या, हा जो प्रश्न आहे खूप साऱ्या एक्झामला परत आला. तर न्यायमूर्ती गोविंद रानडे यांनी हा ग्रंथ लिहिला. आणि राष्ट्रीय सभेचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीन तय्यबजी होते. आणि दादाभाई नौरोजी यांनी मुंबईत स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया कंपनी किंवा ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे चिटणीस कोण होते? तर कंपनी अलग, असोसिएशन अलग, फिरोजशाह मेहता. 1987मध्ये भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केली. आणि लुटीचा सिद्धांत दादाभाई नौरोजी. आणि त्यानंतर 1905मध्ये भारत सेवक समाज गोपाळकृष्ण गोखले यांनी स्थापन केलं. ब्रिटिश पार्लमेंटवर निवडून येणारे पहिले हिंदी सभासद दादाभाई नौरोजी होते. आणि त्यानंतर राष्ट्रीय सभेच्या खालीलपैकी कोणता कालखंड मवाळ कालखंड होता, जहाल कालखंड कोणता होता, पाठ करून जा. राष्ट्रीय सभेची स्थापना 28 डिसेंबर 1885ला झाली. आणि बॉम्बे क्रॉनिकल हे साप्ताहिक फिरोजशाह मेहता यांनी सुरू केलं. आणि मवाळ नेता कोण नाही तर लोकमान्य टिळक हे जहालमध्ये मोडतात. आणि खालीलपैकी कोण भारतीय इतिहासात मुंबईचा सिंह म्हणून प्रसिद्ध आहे? तर फिरोजशाह मेहता. आणि राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे पार पाडलं. आणि त्यानंतर सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883मध्ये कोणत्या ठिकाणी अखिल भारतीय स्तरावर राष्ट्रीय परिषद भरवली? कोलकाता.
आणि कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने आदेश काढून सरकारी नोकऱ्यांना राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात हजर राहण्यास बंदी घातली? 1890. आणि स्वातंत्र्य चळवळीची पायाभरणी कोणत्या गोष्टीमुळे झाली? तर राष्ट्रीय सभेच्या स्थापनेमुळे. लक्षात असू द्या, आत्ता ऑगस्ट महिना रिसेंट जवळ आहे, त्यामुळे ऑगस्ट त्यासोबत सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं थोडाफार इतिहास याबाबतीत 100% थोडाफार अभ्यास करा तुम्ही, कारण का 100% त्यावर येतं प्रश्न. त्यासोबत पुढे पहा, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा पुढाकार होता? तर ॲलन हुम किंवा एओ हुम याचा होता. तर लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तर भेटूया त्याच्याच नवीन सिरीजसोबत. आणि ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केली असेल बाय करून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी आहेत. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.